गोष्टी, वस्तू सगळं काही विकत घेता येतं, हक्काचा माणूस भेटायला नशीब लागतं. नवऱ्याजवळ भले लाखो करोडोंची संपत्ती असो, पण जो आपल्या बायकोला आयुष्यभर प्रेमानं सांभाळतो तोच खरा करोडपती असतो. नवऱ्याची साथ देणारी स्त्री आयुष्यात कधीच अयशस्वी होऊ शकत नाही. कोण नाही येत कोणासाठी, एक नवराच असतो नेहमी आपल्या बायकोच्या पाठीशी. तुझ्यानंतर कुणी असेल ना तर ती आपली मुलगी असेल बायको, हे लक्षात ठेव. समजून घेतलं तर पुरुषा इतकं हळवं कुणीच नसतं. हक्काच्या व्यक्तीने साथ सोडली की अर्ध आयुष्य जागेवरच संपल्यासारखं वाटतं. नवऱ्याने बायकोला कधी अंतर देऊ नये, कारण लग्नानंतर नवरा म्हणजे बायकोचं अख्खं जग असतं. तिने तुझा पैसा वापरला, तू तिचं शरीर, दोघांचीही गरज भागली. प्रेमाच्या नावाखाली लोकं उपाशी राहिली.